जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती जी पवित्र पोर्टलमार्फत दोन हजार बावीसची भरती सध्या झाली होती, त्याच्यामध्ये जे उमेदवारांचं सध्या सिलेक्शन झालेलं आहे अकरा हजार पंच्याऐंशी जे उमेदवारांची लिस्ट होती विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्याच्यामध्ये काही उमेदवारांचं ज्या जिल्हा परिषदमध्ये बघा नियुक्ती झाली होती तेथे बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं झालेलं आहे आणि त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जवळपास जे काही हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे हे जिल्हा परिषद कोल्हापूरचं आहे. तर त्या कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये जवळपास दोनशे सदुसष्ट उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये मध्ये जी काही कागदपत्र सध्या देण्यात आली होती, तर त्या कागदपत्रामध्ये बघा ज्या काही महत्त्वाच्या चेंजेस आहे तर त्या चेंजेस आणि त्या डॉक्युमेंटमध्ये ज्या तफावती आहे तर त्या ठिकाणी बघा निघालेल्या आहे. एकंदरीत बारकाईने ह्या ठिकाणी बघा व्हेरिफिकेशन करताना ह्या ठिकाणी बघा त्या तरतुदी किंवा त्या ज्या बारकाईने व्हेरिफिकेशन होत असताना कागदपत्राने पडताळणी होत असताना ह्या ठिकाणी ज्या काही उमेदवारांच्या जवळपास बघा दोनशे सदुसष्ट उमेदवारांच्या तफावत ह्या ठिकाणी कागदपत्रामध्ये सध्या निघालेले आहे आणि त्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर एकंदरीत ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या तफावती आहे नेमकं कागदपत्रामध्ये काय काय त्या ठिकाणी बघा तफावत सध्या निघालेली आहे, तर त्या संपूर्ण जवळपास दोनशे प्लस म्हणजे अडीचशे दोनशे सदुसष्ट उमेदवारांचा सध्या या ठिकाणी लिस्टमध्ये ज्या तफावती आहे तर त्या तफावती या ठिकाणी बघा देण्यात आलेल्या आहे. तर ह्याच्यामध्ये बघा एकंदरीत काय म्हणण्यात आलं आहे, तर ह्याच्यात बघा जे काही शिक्षण विभाग प्राथमिक या ठिकाणी जिल्हा परिषद कोल्हापूरचं हे महत्त्वाचं पत्र आहे दहा पाच दोन हजार चोवीसला इश्यू झालेलं. हे संपूर्ण जे काही दोनशे सदुसष्ट उमेदवार आहे तर त्या सदुसष्ट उमेदवारांना ह्या ठिकाणी बघा ज्यांचं शिक्षक भरतीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्याच्या डॉक्युमेंटमध्ये त काही ज्या काही अडचणी असेल किंवा तफावत त्या ठिकाणी बघा सध्या निर्माण झालेली असेल अशा उमेदवारांचं म्हणजे जवळपास दोनशे सदुसष्ट उमेदवारांचं या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सध्या ज्या काही तांत्रिक अडचणी किंवा ज्या डॉक्युमेंटमध्ये अडचणी ह्या ठिकाणी बघा निर्माण झालेल्या आहे, तर त्या संदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अंतर्गत पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी शिफारस झालेल्या उमेदवाराची समांतर आरक्षण कागदपत्राची पडताळणी होण्याबाबत अशा संदर्भात महत्त्वाचा या ठिकाणी विषय देण्यात आला आहे. म्हणजे जे काही समांतर आरक्षणाची जी कागदपत्र आहे तर त्या कागदपत्रामध्ये तफावत आढळलेले जे काही दोनशे सदुसष्ट उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांचं सध्या पुन्हा एकदा रिव्हेरिफिकेशन जे डॉक्युमेंट आहे तर ते ह्या ठिकाणी बघा होण्याकरिता हे महत्त्वाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं एकंदरीत बघूया महत्त्वाचं. तर आपल्याला माहिती आहे की जे काही टेट दोन हजार बावीसच्या जी काही भरती होती तर त्या भरतीमध्ये जी काही फर्स्ट जी यादी होती विदाऊट इंटरव्ह्यूची तर त्या यादीमध्ये जवळपास या ठिकाणी बघा उमेदवारांच्या ज्या कागदपत्राची पडताळणी करण्याकामी महत्त्वाचं गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्या यादीमध्ये जवळपास या ठिकाणी मूळ कागदपत्राची पडताळणी करून नियुक्ती देण्याबाबत कार्यवाही आवश्यक करण्याबाबत बघा कळवण्यात देखील आलं होतं जिल्हा परिषदला. तर त्या अनुषंगाने जे काही जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये चार तीन दोन हजार चोवीस ते नऊ तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बघा कागदपत्राची या ठिकाणी तपासणी करण्यात आली होती. आणि तपासणी कर करताना या ठिकाणी उमेदवारांनी सादर केलेले जे काही स्वप्रमाणपत्र म्हणजे जो सेल्फ सर्टिफाय फॉर्म होता आणि इतर कागदपत्रामध्ये नावामध्ये ह्या ठिकाणी तफावत असल्याचे आढळून आलेले आहे. तसेच काही उमेदवाराची कागदपत्र सादर केलेली नाहीत. म्हणजे या ठिकाणी बघा जो काही मॅटर सध्या देण्यात आला आहे, जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत होतं तर त्याच्यामध्ये स्वप्रमाणपत्र म्हणजे जे काही सेल्फ सर्टिफाय आपण केलेला जो फॉर्म होता आणि इतर जे काही डॉक्युमेंट होते तर त्याच्या नावामध्ये तफावत ह्या ठिकाणी बघा आढळलेली सध्या त्यांना दिसलेली आहे. आणि काही उमेदवारांनी सध्या कागदपत्र जे आहे ते सादर केलेली नाहीत अशा संदर्भात या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. तरी त्यांना जे काही महत्त्वाचं सोबत जोडलेल्या शिफारस पात्र उमेदवारांची नावे म्हणजे खाली यादी देखील देण्यात आली ती आपण बघूया. तर त्या यादीमधील जे काही नावे बदल झालेले आहे त्यांनी नावात बदलबाबत बघा महाराष्ट्र शासन राजपत्राची प्रत तसेच ज्या उमेदवाराची कागदपत्रे अपूर्ण आहेत अशा उमेदवारांनी कागदपत्राची छायांकित प्रत दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयाकडे सादर करण्यात यावी. कागदपत्राची पूर्तता विहित मुदतीत या ठिकाणी कार्यालयात सादर करण्याची दक्षता घेण्यात यावी अशा सूचना या ठिकाणी बघा शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी सध्या जे संबंधित जे ते दोनशे सदुसष्ट उमेदवार आहेत तर त्यांना या पत्राद्वारे सूचित करण्यात आलं आहे. म्हणजे ज्यांचं नावामध्ये बदल झालेला असेल तर असे जे उमेदवार असेल तर त्या उमेदवारांनी महत्त्वाचं महाराष्ट्र शासनाचं जे काही राजपत्राची प्रत म्हणजे जे राजपत्राची प्रतमध्ये सध्या या ठिकाणी बघा लिहून त्याने ह्या ठिकाणी वीस पाच दोन हजार चोवीसला सध्या सादर करायचं आहे. आणि ज्यांचे डॉक्युमेंट सध्या अपूर्ण असेल तर ते अपूर्ण असलेले डॉक्युमेंट ज्यांचं असेल तर त्यांनी देखील या ठिकाणी वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत जे काही डॉक्युमेंट असेल ते कार्यालयात सादर करायचं आहे. आता बघा जे काही तफावत झालेली आहे नावामध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये तर ती नेमकी कोणकोणती झालेली आहे तर ह्या ठिकाणी जी काही यादी देण्यात आली आहे तर ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. ही जवळपास म्हणजे दोनशे सदुसष्ट उमेदवारांची सध्या यादी देण्यात आली आहे जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये ज्यांची निवड झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराचं सध्या काय काय सादर केलेलं किंवा कोणत्या कागदपत्रामध्ये त्रुटी आढळलेली आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी बघा कळवण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा आता ह्या ठिकाणी उमेदवाराचं नाव दिले आहे, इथं सादर केलेल्या कागदपत्रामध्ये काय त्रुटी आहे त्या संदर्भात बघा विशेष जे काय आहे त्याच्यामध्ये नोंदी करण्यात आल्या आहे. तर ह्याच्यामध्ये आता हा पहिल्या क्रमांकाचा उमेदवाराचं एक उदाहरण बघूया. तर ह्यांनी बघा स्वप्रमाणपत्रावर पतीकडील नाव नमूद केले आहे परंतु कागदपत्रे ही लग्नापूर्वीची आहेत, पदवीची सनद नाही अशा संदर्भात या ठिकाणी शेरा दिलेला आहे. तर ह्या संबंधित उमेदवारांनी काय केलं आहे की जे काही स्वप्रमाणपत्रावर पतीकडील जे काही नाव असेल ते नमूद केलेलं आहे, म्हणजे जे सेल्फ सर्टिफाय फॉर्म होता तर त्याच्यामध्ये पतीकडील जे काही नाव असेल ते संबंधित उमेदवाराचं तर ते या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि कागदपत्रे ही लग्नापूर्वीची आहेत आणि जी काही पदवीची सनद आहे डिग्री सर्टिफिकेट तर तो सध्या या ठिकाणी बघा सादर केलेला नाही. तसंच बघा या ठिकाणी दुसरा उमेदवाराचं जर उदाहरण जर घेतलं आपण तर संबंधित उमेदवाराचं या ठिकाणी नाव आहे आणि ह्यांनी काय केलं आहे का स्वप्रमाणपत्रामध्ये जो काही त्यांचं नाव आहे ह्या ठिकाणी दिसत आहे तर असे नमूद आहे आणि जी दहावीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र आहे तर त्याच्यावर अशा प्रकारे नाव आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये जी काही स्पेलिंग मिस्टेक ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे, म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये या ठिकाणी स्पेलिंग वेगळी आहे आणि जे काही दहावीचं गुणपत्रक आणि प्र प्रमाणपत्र असेल तर त्याच्यामध्ये स्पेलिंग या ठिकाणी दुसरी दिसून येत आहे. मग ह्याच्यामध्ये बघा स्वप्रमाणपत्रामध्ये पदवी आणि पदव्युत्तर पात्रता नमूद केलेली केली असून तपासणीवेळी उपलब्ध केलेली नाहीत अशा संदर्भात या ठिकाणी दुसरा शेरा हा देण्यात आलेला आहे. तसंच बघा या ठिकाणी एक लक्षात येतं आहे की जे काही सेल्फ सर्टिफाय जे आपलं जे फॉर्म होतं, अप्लिकेशन होतं, जेव्हा आपण स्वप्रमाणपत्र करत होतो तर त्याच्या आधारावर ज्या डॉक्युमेंट सध्या बघा क्रॉस व्हेरिफिकेशन होताना आपल्याला दिसत आहे. कारण सेल्फ सर्टिफायमध्ये जे नाव ह्या ठिकाणी देण्यात आलं होतं तेच नाव आपल्याला डॉक्युमेंटमध्ये असायला पाहिजे असं या ठिकाणी बघा एक निदर्शनास येत आहे. आणि ज्यांचं ह्या ठिकाणी नावामध्ये सध्या फरक आहे किंवा स्पेलिंग मिस्टेक आहे तर त्यांच्यासाठी जी काही महाराष्ट्र शासनाची ह्या ठिकाणी बघा नमूद करण्यात आलं आहे की जे राजपत्र आहे तर राजपत्रामध्ये तसं तुम्ही नमूद करून त्या ठिकाणी बघा सादर हे करू शकतात. आणि ज्यांचं डॉक्युमेंट ह्या ठिकाणी अपूर्ण आहे तर त्यांना बघा डॉक्युमेंटची जी काही छायांकित प्रत असेल तर ती त्या ठिकाणी सादरही करायलाच पडेल. तर असे ह्या ठिकाणी बघा वेगवेगळे जे काही तफावत आहे आपल्याला जास्त करून जे काही स्वप्रमाणपत्राचं नाव म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये उमेदवाराचं नाव आणि गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल तर त्याच्यामधील नाव तर ह्याच्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर तफावत सध्या दिसून येत आहे. आता ह्या उमेदवाराचं देखील बघा स्वप्रमाणपत्रावर वेगळं नाव आहे आणि डॉक्युमेंटमध्ये वेगळं नाव आहे. तर असे हे उमेदवार जवळपास बघा या ठिकाणी दोनशे सदुसष्ट उमेदवारांचं या ठिकाणी जवळपास सेम प्रॉब्लेम सध्या या ठिकाणी निदर्शनास आलेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होताना आणि ह्यांना बघा एक चान्स सध्या देण्यात आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं देखील बघा ज्यांचं व्हेरिफिकेशन सध्या बाकी असेल किंवा ज्यांचं समुपदेशन बाकी असेल तर त्यांनी देखील एकंदरीत हे जे डॉक्युमेंट असेल तर डॉक्युमेंट सध्या तुम्ही व्यवस्थित एकदा आपलं सेल्फ सर्टिफाय फॉर्म घ्या आणि आपले डॉक्युमेंट घ्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन तुम्ही सध्या या ठिकाणी बघा करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशी जर ह्या ठिकाणी बघा रिकव्हरी जर झाली तर तुमची यदाकदाचित पुढे ह्या ठिकाणी बघा धावपळ होणार नाही. तर ही अशी एक दोनशे सदुसष्ट उमेदवारांची सध्या महत्त्वाची या ठिकाणी बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे आणि ह्यांना जवळपास वीस तारखेपर्यंत म्हणजे वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित जे काही राजपत्र असेल महाराष्ट्र शासनाचं आणि जे डॉक्युमेंट असेल तर ते सादर करण्यासंदर्भात या ठिकाणी बघा एक सूचनापत्र या ठिकाणी सादर हे करण्यात आलं आहे, जेणेकरून यांना पुढे जे काही प्रॉब्लेम सध्या क्रिएट होणार नाही. आता हे जे बरेच मोठ्या या ठिकाणी बघा प्रॉब्लेम सध्या दिसत आहे तर जवळपास ह्याच्यामध्ये कॉमन जे प्रॉब्लेम आहे तर ते कॉमन प्रॉब्लेम म्हणजे एक तर नावामध्ये बदल आहे, स्वप्रमाणपत्र आणि डॉक्युमेंट असलेल्या जे काही